सर, आमची एक मागणी आहे का हे जे गोरगरीब गरजू त्यांच्या नावावर आजही सातबारा उतारा नाही, तर तो उतारा मिळावा आणि ग्रामपंचायतीमध्ये बंद दरवाजामध्ये या लोकांचा का ठराव मंजूर होतो पण यांना ग्रामसभा घेतल्या जात नाही सर.
दीनदुबळ्या गोरगरीब जनतेच्या न्याय हक्कासाठी लोकशाही पार्टीची चांदवड येथे प्रांताधिकारी व गट विकास अधिकारी यांच्या कार्यालयाला धडक. चांदवड येथील कानडगाव ग्रामस्थांना घरकुल मंजूर करून देण्यासाठी लोकशाही पार्टी चांदवडला धडकली. यावेळी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजाभाऊ निरभवणे यांनी समस्त कार्यकर्ते व समस्त कानडगाव ग्रामस्थ या सर्वांना सोबत घेऊन आपला प्रश्न मांडत शासनाला धारेवर धरले आहे. प्रमुख मागण्या अशा की शासकीय योजनेतून घरकुल अद्याप मिळालेले नाही, ते त्वरित मिळावे. दोन, गेल्या अनेक वर्षापासून बजरंग सोसायटी या नावाने जमीन कसण्यास मिळाली असून तसेच आमचे उदरनिर्वाहाचे साधन आहे, परंतु जमिनीचा सातबारा आमच्या नावे व्हावा, जेणेकरून शासकीय योजनेचा लाभ शेतकरी वर्गाला शेतकरी म्हणून मिळेल. तीन, कानडगाव ग्रामपंचायत मनमानी कारभार करते, त्यात ग्रामसेवक सुद्धा सामील आहे. ग्रामपंचायतीची सभा व ठराव हा बंद दरवाजात केला जातो. ग्रामसभेच्या दिवशी निवडून आलेले सदस्यांचे झेरॉक्स सदस्य उपस्थित राहतात, फक्त सरपंच उपस्थित राहतो. गावकऱ्यांना कुठलीही योजना व ठरावाविषयी न सांगता मनमानी ठराव व कारभार चालू आहे. तरी महोदय साहेब, आपल्या मार्फत याची शहानिशा व सखोल गुप्त चौकशी करून यांना शासन कडक शासन व्हावा व आम्हाला घरकुल मिळावा व जमिनीचा सातबारा मिळावा, अशा प्रमुख मागण्या केल्या आहे. जर आमच्या जिव्हाळ्याचे प्रश्न मार्गी नाही लावले तर लोकशाही पार्टी सनदशीर मार्गाने उपोषण आंदोलन करेल व याची सर्वस्वी जबाबदारी प्रांताधिकारी चांदवड व गटविकास अधिकारी यांची राहील.
सर, आमची मागणी आहे का हे जे गोरगरीब गरजू त्यांच्या नावावर आजही सातबारा उतारा नाही, तर तो उतारा मिळावा आणि ग्रामपंचायतीमध्ये बंद दरवाजामध्ये या लोकांचा का ठराव मंजूर होतो पण यांना ग्रामसभा घेतल्या जात नाही सर.
तसेच यावेळी चांदवड तालुका अध्यक्ष बापूभाऊ जगताप, चांदवड तालुका शहर अध्यक्ष अजय भाऊ जगताप, मनमाड शहर अध्यक्ष राहुल भाऊ खलसे, नवनाथ शिंगाडे, भीमा गुंजाळ, नवनाथ बिडगर, जीवाभाऊ मोरे, वाल्मिक वाघमोडे, सुशील जगताप, म्हसू मगरे, बबन सोनवणे, सागर जगताप, जालिंदर सोनवणे व इत्यादी लोकशाही पार्टीचे कानडगाव ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते.